Hello, Ujjwala Pokharkar ज्वेलरीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लग्नसराई विशेष असं कलेक्शन आहे मंगळसूत्रांचं. हे गहू मण्यामधलं mangalsutra आहे. 480 याची प्राईज आहे. Out of Maharashtra shipping pay करावं लागणार आहे तुम्हाला. ऑनलाईन पेमेंट हाच ऑप्शन आहे, कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही. खूपच सुंदर असं सुरेख डिझाईन्स आहे, एकापेक्षा एक मस्त डिझाईन्स आणलेले आहेत. पहा, वाटी पॅटर्नमधले आहेत, काही पेंडंटमधले पण डिझाईन्स आहेत. नवीन लॉन्च झालेले हे mangalsutra आहेत. जर एखादं डिझाईन तुम्हाला आवडलं तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुमची ऑर्डर बुक करा. जर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 4 लाईनमधलं हे साखळीमधलं mangalsutra पहा आणि सगळ्यांच्या आवडीचं डमरू पॅटर्नमधले हे मंगळसूत्राचे डिझाईन्स. नवीन साखळीमधलं हे वाटीमधलं mangalsutra पहा, अतिशय सुंदर आहे डिझाईन. सोन्यासारखं पॉलिश असणारे या सगळ्यांना उठून दिसणारे हे मंगळसूत्राचे डिझाईन्स आहेत. आणि आपले महाराष्ट्रीयन jewellery डोरलं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Thank you so much.